नमस्कार. मालिका सात वर्ष पुढे सरकलेली असते. अक्षय रमा वेगवेगळे झालेले असतात. साई अक्षयच्या घरासमोर फेरफटका मारत असतो. तेवढ्यात अक्षय घरातून बाहेर आलेला असतो. त्यावेळेला साईला बघून अक्षयला धक्का बसतो आणि अक्षय बोलतो, तू तू इथे काय करतोस? कशाला आलास तू? तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय अरे पुरे कर. अक्षय तुला कळतंय का? अरे जी तुझ्यावरती मनापासून प्रेम करते तिच्यावरती मात्र तू प्रेमच करत नाहीस, तिच्यावरती तुझा विश्वासच नाही. अरे सात वर्ष झाली, सात वर्ष. तिचं जर का माझ्यावरती प्रेम असतं तर तिने माझ्याशी लग्न केलं असतं. अक्षय तिचं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे आणि ती तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नाही. अक्षय एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी रमा तुझीच आहे आणि तुझीच राहणार. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, नको त्या गोष्टी मला रंगवून सांगू नकोस. तिचं जर का माझ्यावरती प्रेम असतं तर ती माझ्या घरी परत आली असती, तिने तिच्या मुलीला आई म्हणून प्रेम केलं असतं, पण नाही, तिला मात्र तुझ्यासोबत राहण्यात इंटरेस्ट होता. त्यावेळेला लगेच साई बोलतो, गप्प बस, स्वतःच्या बायकोवरती संशय घेताना लाज कशी वाटत नाही रे तुला? मुळात रमा माझ्यासोबत राहतच नाही, ती स्वतःचं जीवन स्वतः जगते, ती कशी जगते काय जगते तुला कळणारच नाही. अक्षय मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, मला काही सांगितलंस तरी माझा त्याच्यावरती विश्वास बसणार नाही. तेवढ्यात रमा बोलते, पण माझ्यावरती बसेल? तेवढ्यात रमा पुढे आलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू इथे कशाला आलीस? जा ना बाई तू इथून, मला नाही बोलायचं तुझ्याशी. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अहो असं काय करताय? सात वर्ष मी तुमच्याशिवाय लांब राहिले आणि तुम्ही माझ्याशी नातं तोडण्याचा प्रयत्न करताय, आणि कुणामुळे? त्या इरावतीमुळे. तुम्हाला खरंच वाटतं मी तुम्हाला घटस्फोटाचे पेपर पाठवीन? मी तुमच्याशी नातं तोडेन? मी तुमच्याशी नातं का तोडेन अक्षय? माझं तर तुमच्यावरती जीवापाड प्रेम आहे, मला तुमच्यासोबत राहायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो तुला माझ्यासोबत राहायचं आहे, मग तू इतके दिवस माझ्यापासून लांब का राहिलीस? का मला घटस्फोटाचे पेपर पाठवलेस? तेव्हा लगेच रमा बोलते, कसं समजावू तुम्हाला?
मुळात मला पेपर पाठवायचेच नव्हते, मला जबरदस्तीने ते पेपर पाठवावे लागले आणि तेही इरावती आत्यांमुळे. तुम्हाला माहिती तरी आहे का, मी जर का या घरात आले असते तर मुकादम कुटुंब सगळं रस्त्यावर असतं. कारण इरावती आत्याने आजी आणि बाबांच्या नकळत प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या घेतल्यात आणि मुकादमांची सगळी प्रॉपर्टी इरावती आत्यांच्या नावावरती आहे. हे ऐकताच अक्षयला धक्का बसतो. अक्षय पूर्णपणे हादरतो. अक्षय मोठ्याने बोलतो, काय चाललंय? तेव्हा लगेच रमा बोलते, हेच जे सांगायचं होतं ते मी तुम्हाला सांगितलंय. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खोटेपणा काहीच करत नाही आहे. असं करू नका अक्षय, प्लीज. त्यावेळेला अक्षय बोलतो, बस झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर रमा, हे सर्व जर का असं होतं तर तू मला बाहेर भेटून सांगायचं होतंस. तेव्हा साई बोलतो, रमा कसं सांगणार अक्षय? तू रमाला एकदा तरी संधी दिलीस? अक्षय, तू रमाकडे बघायचा सुद्धा नाहीस. अरे तिच्या मुलीपासून तिला लांब ठेवलास. अक्षय, अरे तिचा जीव चुटपुटला नसेल का स्वतःच्या मुलीसाठी? तुला नाही कळणार अक्षय, तिने प्रत्येक दिवस कसे काढले ते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा खरंच सॉरी, रमा मला माफ कर, माझं चुकलं. रमा मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय असू देत, तुम्ही नाही वागलात हे. खरं तर तुमच्या मनात माझ्याविषयी विष कालवण्यात आलं. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो पण मी माझ्या रमाला ओळखत नव्हतो का? मी तर माझ्या रमाला ओळखत होतो ना. तरीसुद्धा तरीसुद्धा मी माझ्या रमाबद्दल असे गैरसमज कसे काय करून घेतले? तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार करू नका आणि खरं सांगायचं तर या गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा आता त्या इरावतीला सोडायचं नाही. त्या इरावतीची अशी काही धिंड काढायची की तिला कायम लक्षात राहिली पाहिजे. ती इरावती आता कायमची ढगात जाणार. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो शांतपणे घ्या, कारण आपली मुलगी घरात आहे. मी या घरात एंट्री तर करणारच. आता मी त्याच इच्छेने आले. मला तुमच्या आयुष्यात परत यायचं आहे, मला तुमच्यासोबत राहायचं आहे, आपला संसार सुखाचा करायचा आहे. अक्षय, मला आपल्या मुलीला मोठी होताना बघायचं आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा नक्की बघणार. आणि खरं सांगू का रमा, आपल्या मुलीमध्ये तुझेच गुण उतरलेत, तुझ्यासारखीच आहे ती. सगळ्यांना सगळ्यांना जोडून ठेवते. खरं सांगायचं तर सगळ्यांवरती खूप प्रेम करते रमा. सगळ्यांनी लळा लावलेला आहे तिला. त्यावेळेला लगेच रमाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा सॉरी, हे सर्व जीवन जगत असताना मी तिच्यासोबत होतो, पण तुला मात्र हे प्रत्यक्षात जगता आलं नाही.
तेव्हा लगेच रमा बोलते, जगत होते की, तुमचे डोळे आहेत ना, तुमच्या डोळ्यातून मी सगळं जगत आहे ते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा कशी आहेस ना तू, खरंच मानलं पाहिजे रमा तुला. तेव्हा लगेच रमा बोलते, काही मानायची गरज नाही, आता सगळं काही नीट होणार आणि तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही, मी आहे तुमच्यासोबत. आता आपण एक घाव दोन तुकडे करायचेच आणि त्या इरावतीला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आणि आपलं घर तिच्या तावडीतून सोडवायचं. तेव्हा साई बोलतो, तुम्हाला दोघांना माझी गरज लागली तर हा तुमचा मित्र आहेच तुमच्यासोबत. त्यावेळेला अक्षय साईला मिठी मारतो आणि म्हणतो, साई साई मला माफ कर मित्रा, मित्रा खरंच माझं चुकलं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता. तेव्हा लगेच साई बोलतो, चल आता मैत्रीत सॉरी thank you हे कधीपासून आलं? एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, मी तुझा मित्र आहे आणि रमाचा सुद्धा, त्यामुळे तुमच्या दोघांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा अधिकार मला आहे, हां लक्षात ठेवायचं. त्यावेळेला रमा बोलते, ऑफकोर्स शंभर टक्के आहे, कारण साई तुम्ही आमच्या दोघांच्या आयुष्यात कधी वादळ यावं असं काहीच करणार नाही, मला पूर्णपणे खात्री आहे साई तुमच्यावर. तेवढ्यात मात्र अक्षय रमाला बोलतो, रमा चल आता आपल्याला एक घाव दोन तुकडे करायचे आहेत ना, चल. त्यावेळेला रमा बोलते, आत्ता नाही, आत्ता आपण दोघं एक आलोय हे कोणालाही कळता कामा नये, आता एकेकाची वाट मी लावणार माझ्या पद्धतीने, मी सांगेन तसा प्लॅन रचायचा. त्या इरावतीने मला जो त्रास दिलाय ना सात वर्ष दूर राहण्याचा, त्या सात वर्षाचा मला बदला घ्यायचा आहे, तिला चांगलं ठेचून ठेचून मारायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, तू म्हणशील तसं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय इरावतीला धडा शिकवू शकेल का आणि तिला पोलिसांच्या ताब्यात देईल का आणि रमाची दणक्यात एंट्री होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.